नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, महागाई भत्त्यात 3% वाढ निश्चित, तर AICPI आकडेवारी ही जाहीर. जुलैच्या पगारासह कर्मचाऱ्यांना मिळणार फायदे, तर DA 53% वाढणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत पुन्हा एकदा मोठे अपडेट समोर आलेली आहे आणि महागाई भत्त्यात आता 3% वाढ करण्याचा विचार सरकारकडून केला जात आहे. याची आकडेवारीही जाहीर करण्यात आलेली आहे आणि जाहीर केलेल्या आकडेवारीनुसारच आता महागाई भत्त्यात वाढ नोंदवली जाणार आहे. यासोबतच त्यांच्या पगारामध्ये DAमध्ये 3% वाढ होण्याचीही शक्यता आहे. 1 कोटीहून अधिक केंद्रीय आणि राज्य कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि या वाढीचा लाभ जुलै महिन्याच्या पगारासह उपलब्ध करून दिला जाणार आहे. AICPIची आकडेवारी जाहीर झाली असून आता जानेवारी 2024मध्ये 410.3 नोंदवला गेलेला आहे, तर फरवरीमध्ये 410.89, तर मार्चमध्ये 410.32 इतका आकडा नोंदवलेला आहे. मेमध्ये निर्देशांक 402.91 अंकावर गेलेला असून जूनमध्ये सुद्धा या निर्देशांकात वाढ झालेली दिसून येत आहे. आता अशा स्थितीत 3% वाढीचा विचार सरकारकडून केला जात आहे आणि जुलै महिन्याचा महागाई भत्ता आता 53.5% असणार आहे. जुलै महिन्यातील कर्मचाऱ्यांच्या पगारासह मिळणाऱ्या DAमध्ये 3% वाढ होण्याची दाट शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात आहे, तर अशा परिस्थितीत त्यांचा महागाई भत्ता जुलैपासून 3 टक्क्यांनी पुन्हा वाढणार आहे. त्यामुळे आता महागाई भत्त्याचा आकडा 53 टक्क्यावर जाणार आहे. 3% वाढ होणार असून मोदी सरकार सप्टेंबर महिन्यात याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे, ज्यासह महागाई भत्ता 53 टक्केपर्यंत वाढवला जाणार आहे आणि मूळ वेतनावर महागाई भत्ताही दिला जाणार आहे. आता अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.